मित्रांनो, या शेतकऱ्याची होत आहे देशभर चर्चा. या शेतकऱ्यांनी असं काय केलं आहे ज्यामुळे या शेतकऱ्याची देशभरामध्ये होत आहे चर्चा. मित्रांनो, या शेतकऱ्याने मोठ्या मोठ्या यंत्रणांना आणि मोठ्या मोठ्या इंजिनियरला सुद्धा मागं पाडलेलं आहे आणि स्वतःचं डोकं लावून हा शेतकरी देशभरामध्ये फेमस होत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो, या शेतकऱ्यांनी असं डोकं लावलं आहे जे तुम्हाला पण विचार करायला भाग पाडेल. आपल्या शेतीचा बचाव करण्यासाठी आणि जंगली प्राण्यांपासून आपल्या शेतीचं संरक्षण होण्यासाठी या व्यक्तीने असं डोकं लावलं जिथे कुणाचंही डोकं लागू शकत नाही. चक्क आपल्या शेतामध्येच एक स्वतःच्या हाताने एक यंत्र बनवलं. कुठलाही खर्च न करता स्वतःच्या हाताने यंत्र बनवलं आणि पूर्ण आपल्या शेतीचं रक्षण केलं. या यंत्रामुळे त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये कोणताही जंगली प्राणी येऊन शेतीची नासधूस करत नाही. हा शेतकरी सध्या देशभरामध्ये व्हायरल होत आहे. मित्रांनो, जिद्द असली तर आपण काही पण करू शकतो. या शेतकऱ्यांनी हे सिद्ध करून दाखवलं आहे.